एकदा का थायरॉईडचा आजार झाला की आयुष्यभरासाठी गोळी घ्यावी लागते का? ही गोळी कधी बंद होते की नाही? होमिओपॅथीमध्ये थायरॉईडसाठी कसे उपचार केले जातात व होमिओपॅथिक उपचार चालू करण्याची योग्य वेळ ही कोणती असते या विषयावर आज आपण बोलणार आहोत. तर नमस्कार, मी doctor Bharti, Dr. Bharati homeopathic clinic या यूट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत आहे. ब्लड रिपोर्टमध्ये TSHची लेवल कमी किंवा जास्त झाली तर आपल्याला थायरॉईडचा आजार झाला असं समजलं जातं. जनरली थायरॉईडसाठी हार्मोन रिप्लेसमेंट थेरपी ही एक उपचार पद्धती असते. यामध्ये हायपोथायरॉईडच्या केससाठी थायरॉक्झिनची गोळी ही डेली घ्यावी लागते व हायपरथायरॉईडच्या केससाठी अँटी हायपरथायरॉईड मेडिसिन घ्यावी लागतात. डेली गोळी घेणे म्हणजे काय असतं? समजा आपल्याला भूक लागली आहे तर बाहेरून हॉटेलमधून पार्सल मागून जेवणे, तर या बाहेरचा जेवणाचा कधी ना कधी कंटाळा हा येतोच, ते रोज खाण्यासाठी नसते. म्हणून शरीराला स्वतःचं जेवण घरच्या घरी व स्वतःचा हार्मोन ही स्वतः बनवण्याची सवय लागली पाहिजे. थायरॉईड ग्रंथी ही पुरेशा प्रमाणात हार्मोन बनवत नाही, म्हणून त्याला बाहेरच्या हार्मोनचा सपोर्ट घ्यावा लागतो. त्याला HRT म्हणतात, म्हणजे हार्मोन रिप्लेसमेंट थेरपी. तर हे बाहेरचं आयतं हार्मोन शरीराला एकदा घ्यायची सवय लागली की शरीराची थायरॉईड ग्रंथी ही आळशी होते, तिला स्वतःचं हार्मोन बनवण्याचा कंटाळा येतो. तर आपण होमिओपॅथीने थायरॉईड ग्रंथीवर कसे उपचार करतो या विषयावर बोलूयात. थायरॉईडसाठी होमिओपॅथीमध्ये 150पेक्षा जास्त असे मेडिसिन आहेत की थायरॉईडवर ॲक्शन करतात. दोन पद्धतीने थायरॉईडवर उपचार केले जातात. पहिली पद्धत म्हणजे जस्ट डायग्नोज झालेली थायरॉईडची केस, म्हणजे फर्स्ट टाईम रिपोर्टमध्ये थायरॉईड आलेला आहे, याआधी पेशंटने थायरॉईडची कोणतीही गोळी घेतलेली नाही. अशा केसमध्ये होमिओपॅथिकली आपण कोणतीही थायरॉईडची गोळीही चालू करत नाही. या केसमध्ये पेशंटची डिटेल हिस्ट्री घेऊन पेशंटचे सिम्पटम, पास्ट हिस्ट्री, त्याची अनुवंशिक हिस्ट्री व प्रेझेंट लेवलवर या कंप्लेंटवर आपण एक परफेक्टली सिलेक्टेड होमिओपॅथिक मेडिसिन देतो. या मेडिसिनमुळे थायरॉईड ग्रंथीचं फंक्शन हे नॉर्मल आणण्यासाठी मदत होते, कारण हे मेडिसिन थायरॉईड ग्रंथीला स्टिम्युलेट करतं. यामुळे आयुष्यभरासाठी थायरॉईडची गोळीची गरज पडत नाही व थायरॉईडचा आजार बरं होण्यास मदत होते. दुसरी जी पद्धत असते म्हणजे क्रॉनिक केस. या केसमध्ये वर्षानुवर्ष थायरॉईडची गोळी ही घेतलेली असते, थायरॉईडचा आजार हा वर्षानुवर्ष जुना असतो. तर या केसमध्ये आपण होमिओपॅथिकली ट्रीटमेंट चालू करू शकतो. कधी कधी काय होतं, थायरॉईडची गोळी चालू असून देखील काही पेशंटमध्ये थायरॉईडची लक्षणं जशी की केस गळणे, वजन वाढणे, अंगावर सूज असणे ही तशीच असतात.
या केसमध्ये आपण होमिओपॅथिकली पेशंटची लहानपणापासूनची आत्तापर्यंतची हिस्ट्री ही घेतली जाते. पेशंटची लाईफस्टाईल कशी आहे, पेशंटला प्रेझेंट लेवलवर काय कंप्लेंट आहेत किंवा जेनेटिक हिस्ट्रीमध्ये कोणाला थायरॉईड आहे का, पेशंटची मेंटल हिस्ट्री, पेशंटची काम करण्याची पद्धत, विचार करण्याची पद्धत, या सर्व गोष्टींचा तंतोतंत अभ्यास करून त्याचं डिटेल ॲनालिसिस करून एक पेशंटला परफेक्टली सिलेक्टेड कॉन्स्टिट्युशनल मेडिसिन दिलं जातं. तर होमिओपॅथी म्हणजे रेडीमेड नसतं. Homeopathy is not a readymade science, is a tailor-made. म्हणजे आपण टेलरकडे जाऊन कसे आपल्या साईजचे, आपल्या मापाचे कपडे शिवून घेतो, त्यासारखंच होमिओपॅथीमध्ये आपल्यासाठी पर्सनलाइज मेडिसिन असतं की जे स्वतःची त्यांची मेंटल कॅपॅसिटी किंवा सिम्पटम किंवा पर्सनॅलिटी वाईज हे वेगवेगळं असतं. समजा माझ्याकडे 10 थायरॉईडच्या केसेस असतील तर त्यांना होमिओपॅथिकली त्यांच्या पर्सनॅलिटी वाईज थायरॉईडसाठीच वेगवेगळे मेडिसिन असतात. हे सर्वांसाठी सेम नसतात, म्हणजेच ते टेलरमेड असतं, पर्सनलाइज मेडिसिन असतं, म्हणून त्याला कॉन्स्टिट्युशनल मेडिसिन असं म्हणतात. तर असं कॉन्स्टिट्युशनल मेडिसिन पेशंटला दिल्यानंतर पेशंटची थायरॉईड ग्रंथी ही स्टिम्युलेट होते, ती तिचं नॉर्मल फंक्शन करते, तिच्यामध्ये ताकद येते व तिला बाहेरच्या हार्मोनच्या सपोर्टचा गरज पडत नाही, ती हळूहळू कमी होते. आता क्रॉनिक केसमध्ये थायरॉईड ग्रंथी नॉर्मल येण्यासाठी वेळ लागतो. ही process step by step slowly होत असते. होमिओपॅथीनी थायरॉईड या ग्रंथीवर फंक्शन नॉर्मलला आल्यामुळे बाहेरची जी थायरॉईडची सपोर्टिव्ह गोळी असते ती हळूहळू कमी व्हायला लागते व थायरॉईडचं फंक्शन नॉर्मल झाल्यानंतर ही गोळी पूर्णपणे बंद होऊ शकते. अशा पद्धतीने होमिओपॅथीवर थायरॉईडसाठी उपचार केले जातात. माहिती आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.